मग भट जिहाद का नको? भट जिहाद. मनोज साने याच्या जागी जर कुठला इक्बाल खान असता काय झालं असतं मला सांगा. इक्बाल, इक्बाल, जावेद, आफताब. मग सानेवर तुम्ही बोलणार नाही, पण इक्बालवर एकदम म्हणजे 2-2 तास बोलणार. काय चाललंय काय मीडियावाले? कशाला हा जाती द्वेष पसरवताय तुम्ही? नमस्कार, मी ॲडव्होकेट विश्वास कश्यप मुंबईहून बोलतोय. सध्या एक ते प्रकरण फार गाजतंय मीरा रोडमधलं. मनोज साने आणि सरस्वती वैद्य हे लिव्ह इन पार्टनरशिपमध्ये राहत होते दोघंही बऱ्याच वर्षापासून. आणि नंतर त्याने तिचा खून केला, निर्घृण खून केला सरस्वतीचा. आणि मग तिचे काय तुकडे तुकडे केले, आपण वाचतोय पेपरमध्ये, तुकडे तुकडे काय केले, नंतर त्याने ते मिक्सरमध्ये काय केले, नंतर कुकरमध्ये काय शिजवले आणि मग काय कुत्र्याला घालू दिले, काय त्याने बाहेर फेकले, मग घरातून वास येऊ लागला. ही सगळी स्टोरी आहे. सांगण्याचा उद्देश असा आहे मित्रांनो, हा मनोज साने याच्या जागी जर कुठला इक्बाल खान असता तर काय झालं असतं? काय झालं असतं मला सांगा. इक्बाल, इक्बाल, जावेद, आफताब. आता पुण्याचा जो तो आहे आफताब पुनावाला, त्याने असेच लफडं केलं होतं, घाणेरडं कृत्य केलं होतं त्याने. पण त्याला असं काय त्यांनी हे केलं की सगळे आफताब असेच आहेत आणि हे सगळे हे अशा जातीचे लोक असेच आहेत, सगळे घाणेरडी लोक आहेत. आणि मग साने आला. आता साने हा कुठल्या जातीचा आहे हे जाणकारांना चांगलं कळतं, इक्बाल हा कुठल्या जातीचा आहे हे जाणकारांना चांगलं कळतं. पण जसं सगळेच साने असे नसतात तसे सगळेच इक्बाल अब्दुल असे नसतात. साधा कॉमन सेन्स आहे, अतिशय साधा कॉमन सेन्स आहे, पण ते आम्हाला कळतच नाही. आम्ही लगेच जातीवर जातो, लगेच जातीवर जातो, ते साले असेच, हे सुधारणार नाहीत, आणि मग त्यांची बदनामी करतो. सध्या हा ट्रेंड आहे मित्रांनो, ट्रेंड आहे हा. मग मी मगाशी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुमची जात बघून तुमची रिॲक्शन होते. कुठल्या जातीचा तो गुन्हेगार आहे त्याच्यावरून तुमची रिॲक्शन ठरते. आणि फार भयानक आहे मित्रांनो, फार भयानक आहे. तुम्ही जातीवर जाऊ नका हो. तुम्ही जे कृत्य केलंय ना, त्याने जे निर्घृण हत्याकांड केलंय, तर त्याच्यावर तुम्ही बोला ना. तो किती वाईट आहे, त्याची मानसिकता किती घाण आहे, ह्याच्यावर बोला. त्याच्या जातीवर काय बोलताय? मग सानेवर तुम्ही बोलणार नाही, पण इक्बालवर एकदम म्हणजे 2-2 तास बोलणार, कारण तो इक्बाल आहे. सानेवर नाही बोलणार. मग मॅक्झिमम ती बातमीच कशी तरी काढायची किंवा ते दाखवायचंच नाही, टीव्हीवर दाखवायचं नाही. दाखवलं तरी फार एक ते 70-80 बातम्या असतात ना आजकाल, त्याच्यामध्ये पटपट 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 दाखवून मोकळं व्हायचं. म्हणजे आपण कसं श्राद्ध उरकून टाकतो, बाबा आम्ही तर दाखवलं, आम्ही काय असं नाही दाखवत नाही बरं का, आम्ही सगळं दाखवतो. आमच्या त्या बघा ना 70मध्ये बातम्या, त्या 1 मिनिटाच्या 70 बातम्या त्याच्यामध्ये दाखवलं होतं आम्ही. आणि पेपरवाले पण आम्ही ती बातमी छापली होती ना बघा, त्या 8व्या पानावर आणि ते छोट्या कॉलममध्ये ते आम्ही बातमी छापली होती, फोटो पण छापले होते आम्ही.
अशा प्रकारचं सगळं चाललं आहे. पण जर इक्बाल असेल, अब्दुल असेल तर त्याची एकदम म्हणजे पेपरला हेडलाईन होणार, ठळक बातम्यांमध्ये, मीडियाच्या ठळक बातम्यांमध्ये तो इक्बाल अब्दुल येणार. काय चाललंय काय मीडियावाले? कशाला हा जाती द्वेष पसरवताय तुम्ही? हां, खाल्ल्या मिठाला जागा की थोडंसं तरी. हां, इतके कसे तुम्ही भयानक पद्धतीने जातीवादाला प्रोत्साहन देताय? पत्रकार ना तुम्ही, मीडिया ना, इतकं कसं उघड उघड करता हो तुम्ही? तुमच्या पिढीचा पुढच्या काय तुम्हाला काय आठवण वगैरे आहे की नाही? तुमची पिढी कुठल्या प्रकारे ह्या समाजामध्ये राहणार आहे? तुम्ही तुमच्या पुरतंच बघता का? लाख 2 लाख पगार मिळाला, मस्त शनिवार रविवार सुट्टी मिळाली, कुणाची तरी पाकिटं मिळाली दिवाळीला दसऱ्याला. हां, असं नाही चालत. नका करू, नका करू असं. हां, तुम्हाला कुणाचं तरी समाजाचं देणं आहे. इतक्या भयानक पद्धतीने तुम्ही जातीय द्वेष पसरू नका, चांगलं नाही आहे ते. तुमच्या आमच्या घरावर पण कधीतरी हीच वेळ येणार आहे. थोडंसं तरी न्यायाने बघा हो, न्यायाने वागा थोडंसं तरी. लोकशाहीचा तुम्ही काय तो चौथा पाचवा काय खांब का काय ते आहात ना, थोडं तरी जागा. हां, खाल्ल्या मिठाला जागा थोडं तरी. इतकं कसं तुम्ही उघड उघड बोलू शकता हो? इतकं कसं उघड उघड तुम्ही एकदम म्हणजे एकच साईड घेऊ शकता आणि मग बस लोक उठलीच, मग ते आमची ही संघटना, आमची ती संघटना. तुम्ही काय जातीवर आधारित तुम्हाला ते सगळे गुन्हे पाहिजेत का? आता काय काय संघटना उगाचच, मग हा असा तो तसा, हे साले असेच लव्ह जिहाद, हां, मग भट जिहाद का नको? भट जिहाद असं का? लव्ह जिहाद तुम्ही तावा तावाने एकदम चविष्ट पद्धतीने बोलणार. केरला स्टोरी, आता ही कोणती मीरा रोडची कोणती स्टोरी? हां, मीरा रोडची पण स्टोरी आहे ना साने आणि वैद्याची, ती दाखवणार का तुम्ही? मीरा रोडची साने वैद्य स्टोरी, केरला स्टोरी फार चवीने बघितलं तुम्ही, फार चवीने फुकटात दाखवली लोकांना. इतकं इझी वाटतं काय तुम्हाला? इतकं इझी वाटतं? नका करू तसं, नका करू तसं. जातीवर आधारित कुठलाही गुन्हा नसतो मित्रांनो, कुठलाही गुन्हा नसतो. गुन्हा हा गुन्हा असतो, मग तो सख्या भावाने केलेला असो, बहिणीने केलेला असो, बापाने केलेला असो, गुन्हा गुन्हा असतो. तो कोणत्याही जातीवर आधारलेला नसतो. तो त्या जातीचा आहे म्हणून ती लोक तीच गुन्हा करतात. हे फार उच्चभ्रू जातीचे आहेत म्हणजे हे करणारच नाहीत असं नसतं ना, असं नसतं ते. सदाशिव पेटी वागणं तसं नसतं ते. एकदम रोखठोक आणि लॉजिकली बोला तुम्ही. सदाशिव पेटी पद्धतीने एकच साईड बघू नका तुम्ही, भयानक आहे ते. प्लीज प्लीज जरा विचार करण्याची तुमची पद्धत बदला, विचार करण्याचा तुमचा दृष्टिकोन बदला, तरच थोडंफार आपलं समाज बघू आता कसं काय होतंय ते. समाजाचं जर तुम्ही काही देणं असाल तर फक्त तुमची विचार करण्याची पद्धत बदला, तुमचा दृष्टिकोन बदला, बराच काही फरक तुम्हाला जाणवेल. धन्यवाद, आभारी आहे तुमचा.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.